सगळ्यात दुर्दैवी बाब म्हणजे आज राज्यामध्ये मोठमोठे उद्योग आले, शेतकऱ्यांनी जमिनी त्यांना दिल्या का तर इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना नोकरी मिळेल म्हणून. महाराष्ट्र शासनाचा एक GR आहे की स्थानिक 80% भूमिपुत्रांना त्या ठिकाणी तुम्हाला परमनंट नोकऱ्या दिल्या पाहिजेत म्हणून. आणि या 80% नोकऱ्या त्या ठिकाणी उपलब्ध असताना, उद्योग उपलब्ध असताना शासनाच्या विविध संस्था, MSCB आहे, वीज वितरण कंपनी आहे, जळगाव महानगरपालिका आहे, त्याचप्रमाणे MIDCमध्ये कारखाने आहेत, डेअरी डेव्हलपमेंटच्या वेगवेगळे उद्योग आहेत, परंतु त्या ठिकाणी परमनंट नोकऱ्या असताना आज या उद्योगांमध्ये बेकायदेशीररित्या कंत्राटी निर्मूलन व नियमन कायद्याचा दुरुपयोग करून काही गुंडांना ठेके देऊन यातल्या स्थानिक भूमिपुत्रांना परमनंट करण्याच्या ऐवजी त्यांचं शोषण जे चालू आहे त्याच्याबद्दलचा राज्यात राष्ट्रीय श्रमिक आघाडीच्या वतीनं गेली 30 वर्ष एक उठाव चालू आहे आणि या उठावाचं मधून आजपर्यंत राज्यात 13 ते 14 हजार तरुणांना, कंत्राटी तरुणांना आम्ही परमनंट केलं. अनेक त्याबाबत उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केल्या. आम्हाला एकच सांगायचं आहे, या GRनुसार उद्योग आलेले आहेत, शासनाच्या डिपार्टमेंटमध्ये तरी संविधानानुसार आरक्षणं आहेत, क्लास 3 आणि क्लास 4 कर्मचाऱ्यांना ते बाजूला ठेवून ज्या पद्धतीनं कंत्राटी पद्धतीवर शोषण चालू आहे त्या शोषणाला थांबवलं पाहिजे सरकारनं आणि यातल्या तरुणांना, स्थानिक तरुणांना आणि जे आता काम करतायत कंत्राटी कर्मचारी त्यांना सेवेमध्ये कायम करून घेतलं पाहिजे. कारण 240 दिवस झाल्यानंतर जे रेग्युलर 240 दिवस काम करतायत त्यांना परमनंट करावं असा कायदा आहे, त्या कायद्याची अंमलबजावणी करावी. एवढ्यासाठीच उद्याचा हा मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे.
सर, तुमचं नाव?